नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. Akkalkot Swami समर्थांच्या नावाचा पोरखेळ चालू आहे हे मी सांगत नाही, अनेकांनी यूट्यूबमध्येच्या माध्यमातून हा प्रकार चालू केलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आत्ता अक्कलकोट स्वामींचे व्हिडिओ करत आहेत त्यांच्या व्हिडिओ यूट्यूबच्या खाली जर कॉमेंट्स वाचले तर खरोखरच स्वामी समर्थांच्या भक्तांच्या भावना एवढ्या तीव्र झालेल्या आहेत की हा विविध प्रकारचा जो पोरखेळ चालू आहे त्यामुळं स्वामी भक्त नक्कीच दुःखी झालेले आहेत. त्यांचे अनुभव, त्यांचं चरित्र मांडणं, अमुक तमुक अत्यंत म्हणजे चुकीच्या गोष्टी चालू आहेत. मला त्या गोष्टीचा खेद आहे, परंतु मी मागेही म्हटलं की स्वामींना हे सगळं समजतं, भक्तांना हे समजतं, परंतु कुणी आवाज उठवत नाही. कारण आपल्याकडे जातीवाद, अज्ञानपणा यामुळं मूळ मुद्दा लांब राहतो, तिसरंच चालू होतं. आज 1972 सालापासून आम्ही स्वामींची सेवा करतो. हल्ली जे अनुभव सांगितले जातात, जे विचार मांडले जातात, तो सगळा पोरखेळ जाणवतो. कारण 72 सालापासून आजपर्यंत जवळजवळ आता 52 वर्ष झाली, पण असं कधीही अनुभवाच्या रूपाने आमच्या बाबतीत घडलं नाही. कृपा होणं महत्त्वाचं. लोक तिखट, मीठ, तेल एवढं काही सांगतात आणि बाकीच्या गोष्टी मग चालू होतात. म्हणून मी माझे जेव्हा आता व्हिडिओ जवळजवळ 900च्या 60च्या आसपास व्हिडिओ झाले, परंतु मी बऱ्याच वेळा सांगत नाही की सबस्क्रायबर व्हा, आणखी त्याला लाईक करा, कारण ज्यांना आवडतं ते पाहतातच पाहतात, मनापासून पाहतात आणि फोन करून रिप्लाय पण देतात. आणि जे कमीच पाहतात ते मनापासून पाहतात. उगीच लाईक लाख 1.5 लाख मिळणं, सबस्क्रायबर जास्त होणं काही उपयोग नाही. हौस म्हणून लोक करतात, परंतु त्याचा उपयोग होत नाही. म्हणून मी सांगण्याचं बऱ्याच वेळा टाळतो. 72 सालापासून जेव्हा आम्ही सेवा चालू केली, आज स्वामी सेवा करण्याचं भाग्य तर लाभलंच लाभलं, घराघरात स्वामींना पोचवण्याचं भाग्य लाभलं. आज जुन्या पिढीतील जी लोकं आहेत अक्कलकोटला, कुलकर्णी म्हटल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं, हल्लीचे ट्रस्टी पुजारी यांना सगळी कल्पना आहे. परंतु स्वामींना प्रार्थना केल्यानंतर या प्रकार जो चालला आहे स्वामींच्या नावाचा पोरखेळ, तेव्हा असा संकेत मिळाला की आपलं काम आपण करा, योग्य वेळी आम्ही त्याची दखल घेऊ. त्यामुळं कुणालाही नावं ठेवता येत नाही, ठेवू पण नाही. भक्तांच्या भावना तीव्र आहेत, पण आपल्याला काही करता येत नाही, कारण जी जबाबदारी आम्हाला दिली ती आम्ही पूर्णपणे योग्य रीतीने पार पाडतो. आत्तापर्यंत कुणाच्या भानगडीत पडलो नाही. सगळं कळतंय स्वामी काय आहेत, स्वामी कृपा कशी करतात, स्वामीची वचनं काय आहेत याचा कोणीही अभ्यास नाही. फक्त आता जर यूट्यूबचे अनेक कार्यक्रम पाहिले तर हमरी तुमरी चालू आहे आणि स्वामींना अगदी पोरखेळ करून ठेवलेलं आहे. अमुक केल्यानंतर तमुक होतं, तमुक केल्यानंतर तमुक होतं, स्वामी बोलतात, अमुक करतात, तमुक करतात आणि अज्ञानी भक्त लगेच त्याला बळी पडतात. कुणी ह्याच्याबद्दल आवाज उठवत नाही आणि उठू पण नाही, कारण ज्याचं काम त्याचं, ज्याचं कर्म तो करत राहील. तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा. स्वामी नामस्मरणाचे भुकेलेले आहेत आणि ज्यांनी स्वामींची सेवा अनेक वर्षापासून केलेली आहे त्यांनासुद्धा स्वामी कोण आहेत, जे काय चाललं हे त्यांच्या लक्षात येईल. काही गोष्टी बोलायच्या नसतात, कारण आपल्याकडं लोक समजून घेत नाहीत. लोक अंगावर धावून येतात, काहीतरी चुकीच्या उलट्या सुलट्या कॉमेंट्स करतात आणि त्यामुळं मूळ मुद्दा लांब राहतो आणि तिसरंच चालू होतं. मध्यंतरी कर्दळीवनाच्या बाबतीत तसंच झालं, परंतु लोकांना नंतर पटलं. चांगला विचार नंतर पटतो. आज कर्दळीवन पूर्णपणे बंद पडलेलं आहे. त्याच्या बाबतीत मी अत्यंत सुंदर आणि विचार करणारा एक व्हिडिओ मी लवकरच करतोय, कारण अजूनही काहींना खुमखुमी आहे, कर्दळीवन कर्दळीवन करतात, पण त्यांना पुराव्यानिशी काही गोष्टी सांगणार आहे. तर आता हे जे स्वामींच्या बाबतीत चाललं आहे, जे चालायचं त्याला आपण तोंड धरू शकत नाही किंवा त्यांचा हात धरू शकत नाही, पण स्वामी महाराज याची दखल योग्य वेळी घेतील. जे म्हणतात ना की झटक्यात उगवतं किंवा झटक्यात जेवढ्या वर जातात तेवढ्या झटक्यात ते खाली आपटले जातात. शेवटी बुद्धी कर्मानुसार, त्यांची जी बुद्धी चालते ती कर्मानुसार चालते. थोडे दिवस चालेल आणि नंतर जे काही घडायचं ते घडणारच आहे. स्वामी समर्थांची बखर ज्यांनी प्रामाणिकपणे वाचली, स्वामींचे विचार ज्यांनी समजून घेतले, स्वामींना समजून घेतलं, त्यांच्या पाठीशी स्वामी राहतीलच राहतील. खरं तर सगळ्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे, परंतु कर्म योग्य वेळी जेव्हा कृपा होती तेव्हा ते आडवं येतं आणि मग ती कृपा होत नाही आणि नंतर त्रास व्हायला चालू होतं. त्याचाच एक प्रकार मध्यंतरी अक्कलकोटला झाला. श्रीमुखात भडकवली गेली. स्वामींच्या प्रगट दिनादिवशी मंदिराच्या आवारात एका पुजाऱ्याच्या मुस्काटात मारली गेली. म्हणजे तेवढं भरेपर्यंत सुद्धा स्वामी समर्थ काही करू शकले नाही आणि तेवढं झाल्यानंतर स्वामी वाचवूसुद्धा शकले नाहीत. खरं तो घडलेल्या प्रकाराबद्दल मी एक व्हिडिओ केला होता. तसं घडायला नव्हतं पाहिजे, पण जे घडलं तसं आता अनेक जण जे स्वामींच्या नावाचा पोरखेळ करतायत, स्वामींना नावं ठेवतायत, स्वामींचं वेगळं रूप दाखवतायत, स्वामींबद्दल वेगळं बोलतायत, त्याची दखल निश्चित घेतली जाणार आहे. भाविकांनी आणि जे मनापासून भक्ती करतात त्यांनी संयम पाळावा. संयम पाळल्यानंतर आपला जो राग आहे त्या फक्त भावना स्वामींना प्रार्थना करून तुम्ही सांगा, परंतु कोणत्याही प्रकारचा निषेध किंवा कॉमेंट्स करू नका, कारण तुमच्या आमच्या बोलण्याने किंवा तुमच्या आमच्या प्रतिक्रियेने काहीही फरक पडणार नाही. पण कर्म मात्र दखल घेतं आणि त्यावेळी कुणीही वाचू शकत नाही. साक्षात स्वामी समर्थसुद्धा वाचवू शकणार नाहीत आणि त्यांनी वाचवू पण नाही.
पण 72 सालापासून जे आजपर्यंत पाहतोय, फार स्वामींच्या बाबतीत वेगळं चाललेलं आहे. स्वामी काय आहेत हे आम्ही 50-53 वर्ष अनुभवतोय. अत्यंत कृपाळू. त्यांचं चरित्र न वाचता काही काही वेगळं उलटं सुलटं केलं जातं. स्वामींचं चरित्र समजून घ्यायला पाहिजे, स्वामींना समजून घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी वारंवार अक्कलकोटला येण्याची गरज नाही. वारंवार जे तुम्हाला आवडत नाही ते पाहायलाही, पाहण्यापासून सुद्धा तुम्ही लांब राहू शकता. त्यांचं चरित्र, त्यांचं सारामृत हे वाचूनसुद्धा तुम्ही स्वामींना समजून घेऊ शकता. आणखी काही गोष्टी आहेत ते योग्य वेळी मी खुलासेवर सांगेलच. जे चाललं आहे ते योग्य नाही. स्वामी दखल घेतील. स्वामी अत्यंत कृपाळू आहेत. त्यांना आम्ही आजोबा म्हणतो. आजोबा कशी कृपा करतात हे वेगळ्या व्हिडिओद्वारे जेव्हा सांगाल तेव्हा त्यांची कृपा किती होऊ शकते. अक्कलकोटच्या बाबतीत, <clears throat> गाणगापूरच्या बाबतीत, कुरवपूर, पिठापूर इथंसुद्धा बरेच प्रकार न समजण्यासारखे, न बोलण्यासारखे आहेत. पण स्वामींच्या परवानगीशिवाय काही करता येत नाही. हे आज मी जेव्हा एक यूट्यूब 2-3 चॅनल पाहत होतो तेव्हा त्या कॉमेंट्स पाहिल्यानंतर वाटलं की आपल्या मताशी अनेक भाविक सहमत आहेत, त्यांच्या बाजूने आपण बोलणं गरजेचं आहे, म्हणून हे एवढं सांगितलेलं आहे. स्वामी समर्थ भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा आशीर्वाद देतात. परंतु आश्चर्य म्हणजे की स्वामी आशीर्वाद देतात तरी देखील काही भक्त तो व्हिडिओ पाहून घाबरतात. असे काहींनी व्हिडिओ केलेले आहेत, असे काही विचार मांडले आहेत आणि लोक घाबरून जातात. तर भाविकांनी काही घाबरण्याचं कारण नाही, कारण स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत. त्यांच्या आशीर्वादावर, त्यांच्या वचनावर विश्वास ठेवा. जे चाललं आहे ते चालूच राहू द्या. तुम्ही प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न करू नका. Weight and watch. आपल्या सामान्य भक्ताच्या हातामध्ये फक्त वाट पाहणे आणि संयम राखणे एवढंच काम आहे. स्वामी समर्थांनी संयम राखण्यास सांगितलं आहे, तो आपण संयम राखू. योग्य वेळी ती दखल घेतील. एवढंच. नमस्कार.